नमस्कार मंडळी, आज 7 जुलै 2024 आपण आलेलो आहे सांगोला बाजार येथे. सांगोला तालुका, सांगोला जिल्हा, सोलापूर राज्य, महाराष्ट्र येथे. अजून दिवस उगवलेला नाही, बाजार भरायला सुरुवात झालेली आहे. अजून जनावरे आलेली नाहीत, भरपूर जनावरे येणार आहेत. ही सलगर लाईनची बऱ्यापैकी कालवड वाटते, पाहू शकता तुम्ही. 8 महिन्याची कालवड आहे.
हा, 8.
कुठल्या वळूची कालवड आहे?
गिरडी.
गिरडीच्या कोणाच्या?
मोठे.
गिरडीचे मोठे. काय नाव मोठ्यांचं?
गुलाब मोठे.
विलास मोठे.
गुलाब मोठे.
गुलाब मोठे. यांच्या कुठला कोसा वळू आहे का?
काळा आहे.
काळा आहे ना? 8 महिन्याची कालवड आहे का? किती सांगितले?
किंमत 65 सांग.
65,000. तुमचं नाव सांगा.
शरद गायकवाड.
गाव?
वाणी चिंचाळ.
तालुका?
सांगोला.
मोबाईल नंबर सांगा.
9370 55 96 58.
हां. 96 58.
असे दोन कालवडी आपल्याकडे, दुसरे एक आहे घरी.
ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. किती महिन्याचा खोंड आहे?
5-6 महिने.
5-7 महिन्याचा. किती सांगितले?
त्याचं 25,000.
25,000. नाव सांगा तुमचं.
अगोदर 500 रुपये.
गाव?
रेट.
रड्डे, तालुका?
मंगळवार.
मंगळवाड, जिल्हा सोलापूर. Mobile number?
तुम्हाला 30 दिलं नाही का?
मागच्या रविवारी दिलेला आहे.
मंगळवारी दिलं नाही.
25,000 किंमत सांगितलेली आहे मामाने ह्याची. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकाशी संपर्क साधा. आपल्या मागच्या रविवारच्या व्हिडिओमध्ये यांच्या पूर्ण दावणीची माहिती दिलेली आहे, मोबाईल नंबर दिलेला आहे. यांच्याकडे सगळ्या खोंडांची दावण आहे, बैलांची दावण आहे. पाठीमागच्या रविवारी आपण ह्यांची माहिती दिलेली आहे दावणीची. वय आहे?
7-8 महिने.
7-8 महिन्याचा. नाव काय तुमचं?
धोंडराम जुजारे.
गाव?
वाणी चिंचाळे.
तालुका?
सांगोला.
जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर सांगा.
9552346126.
पुन्हा एकदा सांगा.
9552346126.
किती सांगितले?
27,000.
27,000. खिल्लार खोंड पाहू शकताय.
खिल्लार देखना खोंड आहे, फक्त याचा भोवरा पाठीमाग गेलेला आहे. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकाशी संपर्क करा. त्यांची दावण खूप मोठे. हे खोंड पाहू शकता, हा त्यांचाच खोंड आहे, हा देखील त्यांचाच खोंड आहे. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा.
अंदाज बापू बाटली आणि तुम्हाला
मग तुमचं खोंड आहे का?
हो.
किती महिन्याचं खोंड आहे?
हो, 9 महिन्याचा आहे.
कुठल्या ओळीचं खोंड आहे?
नाही, इंजेक्शनच आहे.
नाव काय तुमचं?
माझं नाव श्रीरंग
आडनाव?
पवार.
गाव?
इंदोली. इंदोली.
तालुका?
कराड.
कराड.
जिल्हा सातारा.
मोबाईल नंबर सांग.
नंबर नाही, मोबाईल नाही.
कितीला द्यायचा आहे? कितीला द्यायचा?
ही वय आम्ही सांगतो 22,000.
22,000 सांगितलं. कोणाचे खोंड आहेत? तुमचे आहेत? खोंड पाहू शकता, खिल्लार क्रॉस मध्ये कर्नाटक साईडचे खिल्लार आहेत.
किती महिन्याचे खोंड आहे?
हे 7 महिने.
हा, किती सांगितले याचे?
45.
45 सांगितले. याचे?
हे 35.
35,000 रुपये. आणि ह्याचे?
हे 35.
ह्याचे पण 35. नाव सांगा तुमचं.
बयाजी गडदे. बयाजी गडदे.
गाव?
लोगाव.
तालुका?
जत.
जत, जिल्हा सांगली.
जिल्हा सांगली.
मोबाईल नंबर सांगा.
9881.
9881 63 18 49.
18 49.
ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क करा.
बोल तुम्ही.
मामा, तुमचं आहे का कोण? कोण तुमचं आहे? किती सांगितले?
35,000.
किती महिन्याचं आहे?
7 महिने.
नाव सांगा.
पांडुरंग लक्ष्मण निळे.
गाव?
डिकसळ.
तालुका?
सांगोला.
जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर आहे?
हो, आहे की.
सांगा की.
78 21 09 43 66.
बाजार भरायला सुरुवात झालेली आहे. अजून बाजारात एवढं काही जनावर आलेलं नाही. मामा, हे तुमचं आहे का? तुमचं आहे? किती महिन्याचं आहे?
नेमकं बोलायचं. बोल, तू बोल, काय करायचं?
किती किती महिन्याचं आहे? किती महिन्याचं म्हणलं हे?
तुमचं नाव?
भागवत गोष्टी.
गाव?
डिव्हिजनचा.
तालुका?
मंगळवेढा.
किती सांगितले?
60,000.
मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल.
व्यापार करता? कुठल्या कुठल्या बाजारात असताय?
इथेच असतं.
फक्त सांगोल्याच्या बाजारात दर रविवारी असते.
नेमकं बोला सकाळी.
मोबाईल नंबर नाही म्हणतात आहे, पण व्यापारी आहेत. दर रविवारी या शेडच्या कोपऱ्याला इथं यांची दावण असते, पाहू शकताय. येऊ शकताय बाजारच्या लास्टच्या उजव्या कोपऱ्यात यांची दावण असते 3 नंबरला.
व्हिडिओ करताय?
काय वय आहे? वय काय?
6 महिना आहे की.
हा?
6 महिना.
6 महिन्याचे.
हा.
कुठल्या वळूच खोंड आहे?
सीतापूर खाणीचा.
हा?
सीतापूर खाणे.
सिद्धापूर खाणीच्या कुठल्या वळूच पण?
ते राजपूत.
हा?
राजपूत.
राजपूताच्या वळूच आहे.
हा.
किती सांगितले?
त्याचं 30,000 सांगले.
30,000. नाव सांगा तुमचं.
सिद्धेश्वर धोळप्पा मळगे, तांडूर.
तांडोर.
हा.
तांडोरच्या राजाचा आहे का?
हा, तांडूरच्या राजाचा.
राजपूतांचा, तांडोरच्या राजाचा. मोबाईल नंबर सांगा.
9766383396.
30,000 सांगतायत. सिद्धापूर खाणीच्या तांडूरच्या राजाचा मुलगा आहे म्हणतात. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालका संपर्क
फोटो आला का माझा?
हम्म.